नमस्कार. तळोदा विश्व हिंदू परिषद बजरंग दल प्रखंड तळोदेतर्फे भगवान बिरसा मुंडा जयंती साजरी करण्यात आली. सदर या कार्यक्रमात विश्व हिंदू परिषदचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रखंड मंत्री ऋषिकेश बाळगड यांनी सांगितले की भगवान बिरसा मुंडा यांनी ब्रिटिश सरकारने जी जमिनीसाठी कर प्रणालीचा कायदा बनवला त्या कायद्याचा बिरसा मुंडा यांनी विरोध केला. बिरसा मुंडा यांना तेथील रहिवासी प्रेमाने आबा म्हणत. आबा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 साली बंगाल प्रेसिडेन्सी, आताचा झारखंड, लहीहाटू या गावी झाला. बिरसा मुंडा याचे इंग्रजीतून शिक्षण झाले होते. ख्रिश्चन मिशनरीमार्फत त्यांनी आठवीपर्यंत शिक्षण घेतले, तरीही त्यांची हिंदू धर्माची आस्था कमी झाली नाही. भारतीय स्वातंत्र्य संग्रामात बिरसांनी विद्रोह केला. आदिवासी लोकांना ब्रिटिश सरकारला धर्मांतरणाचा सर्वात मोठा अडथळा बिरसा मुंडा हे होते. ख्रिश्चन मिशनरीचे मनसुबे भगवान बिरसा मुंडा यांनी चांगल्याप्रमाणे ओळखले होते. यांच्यामुळे आदिवासींचे धर्मांतरण होत नव्हते. ब्रिटिश सरकारला कळाले की जोपर्यंत या धर्मप्रेमी आणि देशभक्त माणसामुळे आपल्याला धर्मांतरण करता येणार नाही, हे ओळखून बिरसा मुंडा यांना कसे कैद करता येईल याचा इंग्रज विचार करू लागले. बिरसा मुंडा यांची जो माहिती देईल किंवा पकडून देईल त्याला 500 रुपये इनाम दिले जाईल याची घोषणा केली. तेथील जनता बिरसा मुंडा यांना आदराने आबा, धरती आबा म्हणत. आबामुळे आदिवासी समाज जाणकार होईल आणि आपल्याला मोठ्या संघर्षाला सामोरे जावे लागेल हे ब्रिटिश सरकारने ओळखून त्यांनी कैद केले. न्यायालयात पुराव्याअभावी ते निर्दोष सुटतील याची खात्री ब्रिटिश सरकारला होती, म्हणून त्यांना दातून साफ करण्याची पद्धत, दातून करण्याच्या वेळेस जे पाणी लागते त्या पाण्यात विष टाकून त्यांचा जीव घेतला. अशा या महान देशभक्त अभ्यासू क्रांती सूर्याच्या नावाने 15 नोव्हेंबर 2021 साली बिरसा मुंडा जयंतीला मोदी सरकारने जनजातीय गौरव दिवस नावाने घोषणा केली. या कार्यक्रमात विश्व हिंदू परिषद प्रखंड तळोदेमार्फत बिरसा मुंडा आणि याहामोगी देवीचे गळ्यातले लोकेट वाटण्यात आले. या कार्यक्रमात विश्व हिंदू परिषद प्रखंड तळोदेचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रखंड मंत्री ऋषिकेश बाळगड, शहर मंत्री पवन शेलकर, प्रांत सदस्य दीपक नाना चौधरी, दुर्गा वहिनी प्रमुख सावित्रीताई मगन पाडवी आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे कार्यकर्ते रणजित नाईक, सागर पाडवी, प्रकाश धानका, रमेश पाडवी, अविनाश वळवी, रोहित पाडवी, ईश्वर पाडवी, सचिन नाईक आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.